Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शिरपूर येथे छावा ग्रुप शिरापूर यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य मिरवणूक कार्यक्रमास उपस्थित राहून माननीय अजिंक्य राणा पाटील साहेब यांनी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचा शुभारंभ केला व उपस्थित नागरिकांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सोलापूरचे माजी महापौर पद्माकर काळे, सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन दीपक माळी, संभाजी चव्हाण, संतोष सावंत, अजिंक्यदादा पाटील, अनिकेत पाटील, समाधान अवताडे, संदीप गायकवाड, बाळू घाडगे, सुदर्शन जावळे, हर्षवर्धन पाटील, विभीषण गव्हाणे, नवनाथ अवताडे, स्वप्नील जावळे, श्याम जावळे, बाबासो आढटराव, गणेश जावळे, अजिंक्य जावळे, सूरज गव्हाणे, राम जगताप आदीसह शिरापूरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.